स्वार्थी तरी कसं म्हणू तिच्या प्रेमाला? कधी तिने माझ्याकडून कानातल्याची पण अपेक्षा ठेवली नाही.
उठी पतंग सा
चलते रहेंगे काफिले मेरे जाने के बाद भी. आसमान में एक तारा टूटने से आसमान सूना सा नहीं लगता.
हमको तो राहें थी चलाती, वो खुद अपनी राह बनाता, गिरता संभलता.
हा बा सँडी, हा पोरींसाठी रडतो.
मुलगा सहसा कोणत्या व्यक्तीसाठी रडत नाही, पण ज्या व्यक्तीसाठी रडतो ना भावा, ती व्यक्ती त्यासाठी लाखात एक असते.
कसा सांगाऊ रातला घाव विसरावा.
आयुष्याने परत मला त्याच ठिकाणी आणून ठेवलं जिथून मला सावरायला लय वेळ लागला होता.
जीवाची या घुसमट कळल कशी कुणास सरली या सणाचा पा.
देवाचं मंदिर असो किंवा तुटणारा तारा, जेव्हा सुद्धा डोळे बंद केलेत तेव्हा फक्त मी तुलाच मागितले बाळा.
डोळ्यात तूच चांदणी, सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरेना अर्थ जीवना.
सुंदर दिसणं आणि ढीगभर पैसा असणं या दोन्ही गोष्टी माणसाला गर्विष्ठ बनवतात आणि मी नशीबवान मानतो स्वतःला, या दोन्हीपैकी एक पण गोष्ट माझ्याकडे नाही आहे.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुलते.